लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापुरातील खासबाग इथं ऐतिहासिक कुस्ती मैदानाची उभारणी केली. पण गेल्या काही महिन्यांपासून या मैदानाची प्रचंड दुरावस्था झाली आहे. महापालिका प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे या मैदानाला बकाल स्वरूप आलंय. या विरोधात आज कोल्हापुरातील वस्ताद, पैलवान आणि कुस्ती शौकीनांकडून महापालिका प्रशासनाचा तीव्र निषेध करण्यात आला. लोकराजा राजर्षी शाहू महाराजांनी 1912 साली रोमच्या धर्तीवर कोल्हापुरातील खासबाग इथं भव्य कुस्ती मैदानाची उभारणी केली. आजवर या मैदानात अनेक दिग्गज पैलवानांनी कुस्ती खेळली, पण महापालिका प्रशासनाचं या कुस्ती मैदानाकडे अक्षम्य दुर्लक्ष आहे. या विरोधात आज खासबाग कुस्ती मैदान बचाव मोहिमेअंतर्गत सर्व पक्षीयांनी महापालिका प्रशासन आणि संबंधित ठेकेदाराला धारेवर धरलं. कोल्हापूरच्या कुस्ती पंढरीची लय बिघडवून टाकणाऱ्या प्रशासनाला कोल्हापुरी हिसका दाखवण्याचा निर्धार वस्ताद, पैलवान आणि कुस्ती शौकीनांनी केला.
कोल्हापूरला सहज काही मिळालं नाही. कुठली गोष्ट सांगितली की त्याला आंदोलन तर करावं लागतं, नाही तर संघर्ष तर करावा लागतो. पण आम्हाला संघर्ष काही नवीन नाही, संघर्ष आमच्या पाचवीला पुजलेला आहे. आणि पैलवानाला काय सांगत नाही संघर्ष करायला. आम्ही पहिला मनभर सांगणार पण कणभर सांगणार पण मनभर करून दाखवणार आहे, अशी आमची पैलवानी जात आहे. त्याच्यामुळं आम्ही आता शेवटचं सांगितलंय, शेवटचं निवेदन दिलंय. त्याच्या पुढं आम्ही सांगत बसणार नाही. त्याच्या पुढं आता 100 लोक आले आहेत, याच्या पुढं मग महाराष्ट्रातील सर्व पैलवान येऊन इथं आम्हाला आंदोलन करायला भाग पाडू नका.
प्रत्येक तालमीतली थोडे थोडे पैलवान येऊन आम्ही 100 पैलवान झाले. पण इथून पुढं जर काय लवकरात लवकर मैदान व्यवस्थित जर केलं नाही तर महाराष्ट्रातले सुद्धा पैलवान आम्ही आणू शकतोय काय, तर हे त्यांनी विचार करावा. आणि का एवढं इतका वेळ लावला आहे हे समजत नाही. आता हे एक कार पार्किंग इथं केलं होतं, त्यावेळी आम्ही सांगितलं की परत जर इथं कार दिसली तर त्याचा चेपा काढायला म्हटलं कारखान्यात गाडीने गेले जाणार.
माझ्या मातोश्री असताना, mahapur असताना या ठिकाणी mahapur केसरी आम्ही भरवली. त्यानंतर ही mahapur केसरीसुद्धा या लोकांनी बंद केली, भरवली गेली नाही. तर महापालिका प्रशासक जे आहेत ते जाणीवपूर्वक या कोल्हापूरच्या शाहूंच्या स्मृतींकडे दुर्लक्ष करतात काय, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आम्ही सुद्धा त्यांचा निषेध करतो आणि वरिष्ठांना निश्चितपणाने या संदर्भामध्ये लक्ष घालण्याची विनंती करून जर यांना काम करायचं नसेल तर यांनी खुर्च्या मोकळ्या करावा, असं मी या कोल्हापूरचा नागरिक म्हणून सांगतो.
कुस्ती पंढरीची ओळख पुसून टाकण्याचा प्रयत्न करणाऱ्या महापालिका प्रशासनाचा धिक्कार असो, राजर्षींच्या अमूल्य ठेव्याचं जतन करा अशा घोषणाबाजींनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. तर मागण्यांचं निवेदन अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना देण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक विजय सरदार, वस्ताद संभाजी वरुटे, कृष्णात पाटील, अशोक खोत, पैलवान सीताराम कांबळे, माऊली जमदाडे, मारुती जाधव, अशोक माने, प्रकाश बनकर, विकी mahadik, संग्राम जरग, निरंजन शिंदे, योगेश केरकर, धनश्री तोडकर, सुजाता पाटील, अस्किन अजरेकर यांच्यासह कुस्ती शौकीन उपस्थित होते.